Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. नगर शहरातील बाजारपेठमधील व्यापारी, नागरिक, दुकानदार ड्रेनेजच्या पाण्याच्या वासाने झाले त्रस्त. नगर शहराची मुख्य बाजारपेठ असलेली गंज बाजार, मोची गल्ली, कापड बाजार येथे ड्रेनेजच्या पाण्याने सगळीकडे दुर्गंधीयुक्त पाणी पसरल्यामुळे तेथील नागरिक, व्यापारी, दुकानदार होतोय त्रस्त. गंज बाजारमधील ड्रेनेज पाईपलाईन तुडुंब भरल्याने महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना तेथे ड्रेनेजच्या झाकणाचा अंदाज नसल्याने तेथे खोदले गेलेल्या खड्ड्यामुळे घाण पाणी बाहेर येत आहे. पाणी वाहत वाहत गंज बाजारमधून मोची गल्लीच्या दिशेने जाऊन थेट कापड बाजार व घास गल्लीपर्यंत जात आहेत. या घाण पाण्यामुळे बाजारपेठमधील व्यापारी व दुकानदार पाण्याच्या वासाने त्रस्त झाले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आजाराला सामोरे जाण्याची शक्यता आहे. आपण हे नाकारू शकत नाही. सदरची समस्या ही तातडीने दखल घेऊन तेथील नागरिक, व्यापारी वर्ग व दुकानदारांना दिलासा द्यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी आंदोलनाचा इशारा दिला.
Zero News, it's news impact.